नमस्कार प्रेक्षकांनो, येडं लागलं प्रेमाचं या मालिकेच्या चार जूनच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. रायाने विठ्ठलासमोर सौभाग्याचे अलंकार ठेवलेले असतात आणि सौभाग्याचे अलंकार ठेवून आशीर्वाद मागितलेले असतात. मी मंजिरीला लग्नासाठी मागणी घालणार आहे, तुमचे आशीर्वाद द्या, असं म्हणूनच तो आता मंजिरीच्या घरी जात असतो. पण प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की रायाचं मंजिरीवर प्रचंड प्रेम आहे, पण तिची काकू तिच्याशी किती चुकीच्या पद्धतीने सावत्रपणासारखंच आणि अगदीच वैऱ्यासारखं वागत आहे. हाताला धरूनच तिने बाहेर धक्का दिलेला असतो आणि त्यावर ती म्हणत असते, अहो जाऊबाई, किती दिवस लेक लेक म्हणून ह्या मंजिरीचं सत्य या जगासमोर आणणार नाही आहात? किती दिवस सत्य लपवून ठेवणार आहात? आता सर्व जगाला ओरडून सांगा की ही तुमची लेक नाही तर ही तुमची सून आहे आणि अशी सून आहे जी विधवा झालेली आहे आणि त्या विधवा झालेल्या सुनेला तुम्ही कुमारिके म्हणून वावरत आहात आणि त्याचबरोबर मिरून देत आहात. ही विधवा झालेली सून आहे, ही तुमची लेक नाही, असं म्हणल्यानंतर मात्र आता रायाला खूप मोठा धक्का बसतो आणि तिथेच जे टाळ्या वाजवतच रायासमोर येतो आणि आल्यावर म्हणत असतो, काय मग तुझं ह्या मंजिरीवर प्रेम आहे ना? तुला ह्या मंजिरीसोबत लग्न करायचं होतं ना? आता करणार आहेस का तू लग्न तिच्यासोबत, जी अगोदरच एक विधवा आहे, अगोदरच तिनं तुला फसवलेलं आहे, तू करणार का ह्या विधवेशी लग्न? असं म्हणून काकू तिच्या अंगावर पांढरे वस्त्र फेकत असतात आणि जय इथे रायाला हलवून हलवून विचारण्याचं काम करत असतो. दोघांच्यामध्ये जय उभा असतो आणि पांढरं वस्त्र असतं आणि त्याचबरोबर जयला हलवल्यामुळे त्याच्या हातात असलेलं जे काही सौभाग्याच्या अलंकारामधलं कुंकू आहे ते मात्र त्या पांढऱ्या धाग्यावर, त्या पांढऱ्या वस्त्रावर वस्त्रावर पडलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की रायाचं मंजिरीवर प्रचंड असलेलं प्रेम, त्याचबरोबर मंजिरीचा रायावर असलेला विश्वास काय नवीन वळण घेईल मंजिरीच्या आयुष्यामध्ये? राया करेल का मंजिरीसोबत तरीसुद्धा लग्न? एका विधवेला स्वीकारेल का तो त्याची सहचारिणी म्हणून? पाहूयात याच मालिकेच्या पुढील काही अशा भागांमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागात.